असं का होतं बरं की तुम्ही अभ्यास तर तुम्ही करता, खूप छान करता, तुम्ही नोट्सही काढता, पण त्याला तुम्ही रिपीट रिपीट का नाही वाचत? असं का? म्हणजे मला हा खूप मोठा प्रश्न पडतो की जो तुम्ही अभ्यास करून ठेवला आहे, ज्याच्या तुम्ही नोट्स काढल्यात, ज्याच्यावरती तुम्ही तासन तास घालवलेला आहे, म्हणजे पॉलिटीचा एक चॅप्टर आहे कार्यकारी मंडळ, आणि तुम्ही कार्यकारी मंडळावरती खूप तुफान म्हणजे एकदम बेस्ट पुस्तक वाचले, महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट पुस्तक, आणि ते बेस्ट पुस्तक वाचूनसुद्धा तुम्हाला त्या कार्यकारी मंडळाबद्दल जर काही क्वेश्चन विचारले तर ते क्वेश्चन्स तुम्हाला येत नाही. याचं रिझन काय आहे? याचं एकच रिझन आहे. एकतर किंवा मी असं एक नाही म्हणणार, असे तीन चार रिझन आहेत. त्यातलं एक म्हणजे तुम्ही जे वाचले ते तुम्ही समजून घेऊन वाचलंच नाही. दुसरं, तुम्ही ऑनलाईन क्लास लावला आहे तर तुम्ही फक्त ऑनलाईन क्लासमध्ये त्या शिक्षकांना काय कंटेंट शिकवले ते फक्त लिहून घेतलेत. म्हणजे बरेचसे विद्यार्थी तुम्ही असं पाहतो की त्यांना फक्त पी पी टीवरती काय लिहिलं आहे ना ते शॉर्टमध्ये तेवढं फक्त पुस्तकात उतरून घेण्याची सवय. आणि काही विद्यार्थी असे असतात की ज्या विद्यार्थ्यांना ते समजून घेण्याची सवय, पण जे समजून घेतात त्यांना फॅक्ट्स नाही पाठ होत आणि जे फॅक्ट्स पाठ करतात त्यांना समजत नाही. आणि आयोग काय करतं, आयोग ह्या फॅक्ट्स आणि समजून घेण्याची जी एक संकल्पनांचा जो आधार आहे त्याच्यावरतीच क्वेश्चन जास्त आयोग टार्गेट करतं. तर आगामी काळामध्ये जी तुमची चार जानेवारीला परीक्षा होणार आहे त्या चार जानेवारीला परीक्षा होण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने थोडंसं शेवटच्या स्टेजला फॅक्ट्स आणि कन्सेप्ट यांना दोघांनाही समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला आधी सांगेल की KIRAN GURUJI आपला एक ॲप्लिकेशन आहे, तो डाउनलोड करून त्याच्यातल्या बॅचेस बघा, जर तुम्हाला योग्य वाटेल तर त्या घ्या. आणि आपली पंधरा जानेवारीपासून दोन हजार सव्वीसची महत्त्वाची अशी पाच विषयांची कंबाईन बॅच सुरू होती आहे. ठीक आहे, तर ह्याच्यासाठी थोडंसं वाट पहा, उगं इकडे तिकडे जाऊन एक एक सब्जेक्ट शिकवत बसू नका. पाच विषय एकाच बॅचमध्ये तुम्हाला पंधरा जानेवारीपासून भेटतील. चला, धन्यवाद.